नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. अहिल्यानगर शहरातले 41 ओढे आणि नाले गायब झाले आहेत आणि या महत्त्वाच्या मुद्द्यासंदर्भात एक आम्ही कालच Lokpat न्यूज नेटवर्क आम्ही कालच बातमी प्रसारित केली. शशिकांत चंगेडे वयाच्या 90च्या उंबरठ्यावर आहेत आणि नगर शहरात ते एकाकी संघर्ष करत आहेत. तर त्यांचा संघर्ष असा आहे की हे जे 41 ओढे नाले जे गायब झाले आहेत, तर त्या संदर्भात म्हणजे त्यामुळं पर्यावरणाचं अतिशय मोठी, फार मोठी हानी झाली आहे. आणि ही या ठिकाणी जी 41 ओढे नाले गायब झाल्यानंतर त्या ठिकाणी अधिकृत इमारती बांधण्यात आल्या आहेत. महापालिका जी आहे, अहिल्यानगर महापालिका प्रशासन, हा विषय आजचा नाही, हा फार जुना विषय आहे. एका रात्रीतून हे बांधकाम झालेले नाहीत. गेल्या अनेक 15, 20, 25 वर्षापूर्वीचा हा सिलसिला आहे. घाट म्हणजे अतिक्रमणाचा किंवा मग पर्यावरणाचा ऱ्हास जो आहे ती प्रक्रिया बऱ्याच दिवसापासून आहे. तर या संदर्भात चंगेडे काका आपल्याशी चर्चा करणार आहेत. तर नमस्कार काका.
नमस्कार.
मला सुरुवातीला सांगा की 11 मुद्द्याच्या संदर्भात तुम्ही जे महापालिकेला पत्र दिले, अहिल्यानगर महापालिकेला, तर ते महापालिका 11 मुद्द्याचं स्पष्टीकरण किंवा तुमचं समाधान होईल असं स्पष्टीकरण देईल का? काय वाटतं तुम्हाला?
नाही देऊ शकणार. यांनी उपलोकायुक्तांनी सुद्धा जिल्हाधिकारी यांना माझ्या तक्रारीबद्दल बैठक घेण्यास सांगितली होती. बैठक घेण्यात आली, पण त्यावेळेस नगर रचना विभागाने बैठकीमध्ये असं सांगितलं, या संदर्भात ओढ्या नाल्या संदर्भात डीपीमध्ये काही नोंद नाही. नोंद नाही, पण गाव तळे, गाव नकाशे यामध्ये ओढे नाले आहेत ना. आणि तुम्ही आम्हाला माहिती अधिकारात दिलेलं आहे की शहरात 41 ओढे नाले आहेत. मग हे ओढे नाले गेले कुठं, हा माझा प्रश्न आहे. कारण हे गेले नसते, पण त्याच्यावर मंजुऱ्या देण्यात आलेल्या आहे. नगर विकास आणि नगर रचना विभाग यांनी मान्यता दिली कशी? बरं, हा आता फक्त नुसत्या नगर शहराचा विषय नाही, पुण्यामध्ये सुद्धा हा विषय झाला होता. मला तिथूनही फोन आले होते की आमच्या घरामध्ये पाणी येतं, पहिल्या काय दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी येतं. मग ही जर अशी परिस्थिती असेल तर हा जो विषय होतो तो आपत्ती व्यवस्थापन कायद्यानुसार जिल्हाधिकारी यांनी काय निर्णय घेतला आहे आणि फक्त DPमध्ये नाही हे कारण होऊ शकत नाही. जिल्हाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत आपत्ती व्यवस्थापन कायद्याचे, त्यांनी ही सखोल चौकशी केली पाहिजे होती. त्यांच्याकडं अख्ख्या जिल्ह्याचं राजकारण आहे त्यांच्या हातात आणि हे सगळ्या जर गावातून खेड्यातून हे घरात जर पाणी जात असेल तर यांनी रक्षण केलेलं नाही आहे. भविष्यात भरपूर पाऊस झाल्यानंतर काय परिस्थिती होईल? एकदा आपल्या नगर शहरात भरपूर पाऊस झाला, पण तो जेऊरला न होता फक्त काही भागात झाला, पण त्यामुळे जो नगर औरंगाबाद पुणे रोड जो होता म्हणजे स्टेशन रोडला काय परिस्थिती होती पाण्याची, हे पाहून नुसतं एक पत्र दुसऱ्या दिवशी दिलंय, पण पुढं काय?
आता हे जे तुम्ही 41
वर्तमानपत्रामधून आलेल्या बातम्या नागरिकांनी उपस्थित केलेले हे शासन निर्णयानुसार 24 तासात त्याचा खुलासा व्हायला पाहिजे. या होत नाहीत, त्याच्यामुळं नागरिक बेभरोशाचे झालेले आहे. शासनाला काही किंमत राहिलेली नाही, शासन प्रणाली मोडीत निघालेली आहे.
आता 41 ओढे नाले जे तुम्ही सांगितले, तर नगर शहरात परिसरात कुठं कुठं आहेत साधारण?
सगळ्या उपनगरातच जास्त ओढे नाले आहेत.
सावेडी उपनगरात.
सावेडी उपनगरात. मग कुठे गेले आहेत ओढे नाले? पण फ्युचरमध्ये केव्हा जर असा भरपूर पाऊस आला तर काय परिस्थिती होणार आहे? आणि हा जो तो भाग आहे तो सगळा सीना नदीचा, पिंपळगाव पाण्याचा किंवा जेऊरच्या पाण्याचा पाणी येणारं तिथंच आहे ते. मग ह्याची जबाबदारी घ्यायला पाहिजे होते नगर रचना विभागाने. नागरिकांना एवढी काही माहिती नसती, ते बिल्डिंगा विकत घेतात तेव्हा हे काही पाहत नाही की ओढ्यात आहेत का नाल्यात आहेत का नदीत आहेत, ह्यांनी बघायला पाहिजे होतं.
आता या हा खूप महत्त्वाचा विषय आहे, हा खूप जिव्हाळ्याचा आणि पर्यावरणाची हानी हानी होणारा हा गंभीर विषय आहे. या संदर्भात तुम्ही राज्याचं जे नगरविकास मंत्रालय आहे किंवा राज्याचे नगरविकास साथीचे नगरविकास मंत्री आहेत एकनाथराव शिंदे, या किंवा या मंत्रालय नगरविकास मंत्रालयापर्यंत किंवा विभागापर्यंत तुम्ही गेलात का, किंवा तुमचा पाठपुरावा या भविष्यात होणार आहे का?
पण उपलोकायुक्त जो नगरचा एवढा मेन अधिकारी आहे, उच्च अधिकारी आहे, त्या कायद्याने त्यांना अधिकार आहे, त्याच्या जर आदेशानुसार जर हे असे थातूर माथूर काही उत्तरं पाठवत असतील तर त्यांच्याकडे अशी यंत्रणा नाही ना, निरीक्षण यंत्रणा नाही ना. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, पण जिल्हाधिकाऱ्याला नगर रचनावाला म्हणतो की DPमध्ये याची तरतूदच नाही. मग DPमध्ये तरतूद नाही याचा अर्थ काय होतो? DP चुकीचे आहेत का?
गाव नकाशे नाहीत का तुमच्याकडं? पण गावात होते, रायटिंगमध्ये दिलेलं आहे मला. शहरात 31 ओढे नाले आहेत.
41.
हे हा 41 ओढे नाले आहेत. मग हे कुठे आहेत? दाखवा ना मला. का दाखवत नाही?
हा तुमचा जो संघर्ष, हा जो मुद्दा, ह्या मुद्द्यावर, या गंभीर मुद्द्यावर तुमचा हा संघर्ष कधीपासून सुरू आहे?
हा गेले 2 वर्षापासून, 20 पासून आहे तसा तर.
बर.
तर आत्ता त्यांना हे झालं, ठीक आहे, पण ही परिस्थिती अशीच राहणार आहे का? म्हणजे भरपूर पाऊस आला की एक पत्र दिलं तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी, पण पुढं काय झालं? ते वर्तमानपत्रात आलं पाहिजे होतं ना. शासन निर्णय आहे ना, 24 तासात खुलासा केला पाहिजे संबंधितांनी वर्तमानपत्रातून. का होत नाही?
आता हा जो विषय 20 वर्षापूर्वीचा आहे, बरोबर? तर आता 20 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक इमारती ओढ्या नाल्याच्या कडे ज्या त्या जागेवर झाल्या, पक्की बांधकामं झाली. आता ती बांधकामं तर पाडता येणार नाही, बरोबर? हा मुद्दा. आता त्याला काय करायचं नेमकं, पर्याय नेमकं काय, कसे, म्हणजे त्याला काय दुसरा पर्याय काय आहे त्यासाठी?
पण हे काय, लोकांचा जीव जाणार केव्हा तरी भरपूर पाऊस आला की. आणि इथून पुढचा पाऊस काय जानेवारी, जून, जुलै, ऑगस्ट असं नसणार आहे.
बरोबर.
12 महिन्याचा पाऊस झालेला आहे आणि हे वर्तमानपत्रातून आलेलं आहे सातत्याने. मग हे वरिष्ठ अधिकारी नगर रचनाचे मंजूर नकाशे होतात कसे? याबाबत एक आयुक्तावर हे झालेलं आहे, गुन्हा दाखल झालेला आहे. मग हे काय चाललं काय? नागरिक अगदी सुस्त आहेत, संघटित राहत नाहीत आणि त्याच्यामुळं त्यांचे विषयांचा सगळा टाय टाय फिश होतो.
नगरकरांनो, नीट लक्ष द्या. हा जो विषय आहे हा मुद्दा खूप गंभीर आहे. तुमच्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवन मरणाचा विषय आहे. आणि शशिकांत काका चेंगडे हे जे एकटेच यामध्ये संघर्ष करतायत, यांना एकट्यालाच काळजी आहे का? यांनी एकट्यानेच मक्ता घेतला आहे का? नगरकर म्हणून आपली काही जबाबदारी आहे की नाही? आपण प्रशासनाला किंवा संबंधित जी काही आपत्ती व्यवस्थापन हे जे आहे यांना आपण जाब कधी विचारणार? आपण एकत्र कधी होणार? संघटित कधी होणार? संघटित होण्याचा अर्थ असा नाही की कायदा हातात घ्यायचा किंवा बघ, पण एक लोकशाही मार्गाने आपण जाब विचारू शकतो ना, ते कधी करणार तुम्ही? तर मला काका मला सांगा, हा जो विषय खूप जुना आहे, आता याच्यात प्रशासनाने योग्य मार्ग कसा काढायचा? सध्या जे काय झालं, समजा आता वड्याच्या नाल्याचे अतिक्रमण झाले बरेचसे, ते जी झालेली चूक 20 वर्षात दुरुस्त करता आलेली नाही, पण ही चूक दुरुस्त करण्यासाठी काय करायला पाहिजे प्रशासनाने, काय करायला पाहिजे?
नाही नाही, यांच्यावर गुन्हे दाखलच व्हायला पाहिजेत. 41 ओढ्याचे नैसर्गिक प्रवाह ठेवावे असे सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, हरित लवादांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला हे नैसर्गिक प्रवाह मोकळे करावेच लागतील कोणत्याही परिस्थितीत, नाही तर आज तुम्ही आहात नाही आहात, पण तुमचे नातवं जेव्हा असतील तेव्हा तरी ह्याची दखल घ्यावीच लागणार आहे केव्हा तरी. आता पावसाचा काळ जून, जुलै, ऑगस्ट असा काही राहिलेला नाही. 12 महिन्याचा पाऊस काळ झालेला आहे आणि हे शासनाने मान्य केलेलं आहे. तर हे नागरिकांनी पण दखल घेतली पाहिजे. पण लोक पण म्हणतात जाऊ दे, आपल्या एकट्याचं काय जातं, सगळ्याचंच होईल तसं आपलं होईल. ही अगदी चुकीची पद्धत होऊन राहिलेली आहे. असं आधी नव्हतं. वर्तमानपत्रात आलेल्या बातम्याचा खुलासा मिळत नाही, वर्तमानपत्रात आलेल्या तक्रारीचा प्रसिद्धी मिळत नाही. ही परिस्थिती फार वाईट आहे आणि फार भयंकर परिस्थितीत नेऊन ठेवलेलं आहे.
नैसर्गिक प्रवाह बंद करणं म्हणजे निसर्गाच्या प्रक्रियेमध्ये ढवळाढवळ करण्यासारखं आहे, बरोबर?
हो.
तर निसर्गाच्या तुम्ही निसर्गाच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही जर ढवळाढवळ केली तर तुम्हाला कसं मरणाला सामोरं जावं लागतं, तुम्हाला कसं तुमच्यावर कसं संकट येतं. आणि हे जे आपण होतं नैसर्गिक आपत्ती, ही नैसर्गिक आपत्ती म्हणताच येणार नाही. हे तुम्ही निसर्गाच्या प्रक्रियेत तुम्ही आम्ही ढवळाढवळ केली, तुम्ही आम्ही त्यांना संबंधित बांधकाम करण्यासाठी बांधकाम विभागानं परवानगी दिली, तर ती इमारत उभा राहिल्या, मग तो नैसर्गिक प्रवाह खुंटला, थांबला, तर मग त्याला जबाबदार कोण?
हो.
तुम्ही आम्हीच आहोत ना. याला नैसर्गिक आपत्ती कसं म्हणणार? ही स्वतः मानवनिर्मित आपत्ती आहे आणि या मानवनिर्मित आपत्तीचं जे सोल्युशन आहे, जे निराकरण आहे, ते आपल्यालाच करावं लागणार आहे. तर त्यासाठी काका आपल्याशी गेल्या 20-22 वर्षापासून संघर्ष करत आहेत, पण ते एकटे पडले आहेत, तर त्यांना आपण साथ देणं खूप आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तर या विषयावर जो आतापर्यंत आपण त्याची संवाद साधला, इथून पुढे आपण संवाद साधणार आहोत. आणि मला एक शेवटचा प्रश्न असा विचारायचा आहे की हा जो विषय आहे नैसर्गिक प्रवाह जे काय थांबले किंवा बांधकामं झाली, तर आता भविष्यकाळात पाऊस तर तुम्ही सांगितलं पाऊस काही अनियमित झालेला, नियमित राहिलेला नाही, तर कधीही पाऊस पडतो, किती पाऊस पडू शकतो, अवकाळी होणार किंवा बरंचसं यामध्ये नुकसान भविष्यात होऊ शकतं. तर एक नगरकारांनी काय करायला त्याची अपेक्षा आहे, तुम्ही आता मागे सांगितलं ते संघटित झालं पाहिजे, जाब विचारायला पाहिजे, बस बरंचसं काही करायला पाहिजे, पण याच्यात कायदेशीर प्रक्रिया आहे का काही, म्हणजे न्यायालयामार्फत काही आहे का, त्याविषयी काय सांगाल?
हो, कायदेशीर प्रक्रिया आहे ना. आपत्ती व्यवस्थापन कायद्यानुसार गुन्हे दाखल व्हायला पाहिजे आणि ज्यांनी हे मंजुऱ्या दिलेल्या आहेत बांधकामाला त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेच पाहिजे.
पण हा विषय खूप जुना आहे, मग त्या काळातले अधिकारी शोधून त्यांच्यावर गुन्हे दाखल होणं अपेक्षित आहे का आपल्याला?
हो, अपेक्षितच आहे. आणि हे फक्त नगर शहराचा नाही, अख्ख्या महाराष्ट्राचा विषय आहे असा. आणि हे बेजबाबदारपणा आहे. पण ह्याच्यामुळं नातवं तरी कधीतरी जाणार आहेत. आज नसेल जाणार तुम्ही, पण तुमचे नातवं तर नक्की पाण्याखाली जाणार आहेत, हे नक्की.
खूपच गंभीर परिस्थिती आहे. आपण आता सध्या आपल्याला काय वाटत नाही, पण ज्यावेळेस ही परिस्थिती येईल तेव्हा अचानक समजा आपण रात्री झोपलो आणि रात्री 12-1च्या नंतर रात्री अचानक जर आपल्या घरात पाणी आलं तर त्यावेळेस आपण काय करणार? जीवितहानी अटळ आहे. घाबरून तुम्हाला सर्वसामान्य नगरकारांना यामधून घाबरून जाण्याचा विषय नाही. आमचा हेतू सरळ आहे की वेळीच सावध व्हा. म्हणजे फार संकट आल्यानंतर, आता संकट काय जाणून बुजून किंवा सांगून येत नाही, संकट कधी येऊ शकतं, पण संकटाची चाहूल लागली पाहिजे. आपण बौद्धिकदृष्ट्या आपण सक्षम आहोत सगळे, तर त्या बौद्धिक दृष्टीने आपण विचार करायला पाहिजे. या जे काय समजा जे काय 41 ओढे नाले जे काही गायब झाले ते काकांनी सांगितलं, तर त्या परिसरात सावेडी परिसरातले आहे प्रामुख्याने, तर त्या ठिकाणच्या नागरिकांनी जास्तीत जास्त एक सजगपणे उठाव करण्याची आवश्यकता आहे आणि प्रशासनाला जाब विचारण्याची गरज आहे. काका सांगतात कायदेशीर मार्गाने सुद्धा ते त्याविषयी जे काय संबंधित लोक असतील त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल होऊ शकतो. तर जागे व्हा, एकत्र या, संघटित व्हा आणि जो काय भविष्य पुढची पिढी जी पाण्याखाली जाण्याची भीती आहे, काकांनी भीती व्यक्त केली, तर त्या भीतीपासून, त्या भीतीतून मुक्त होण्यासाठी लवकरात लवकर एकत्र व्हा, कायदेशीर मार्गाचा अवलंब करा, लोकशाही मार्गाचा अवलंब करा, हेच या निमित्ताने सांगायचे. धन्यवाद.